मैदानाचा अंदाज नाही आला.
ठीक आहे ना, कसं आहे, आयुष्यामध्ये कधी कधी अंदाज येत नाही. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, शेवटी काय घडल्याशिवाय पडल्याशिवाय माणूस तयार होत नाही. ठीक आहे, ग्राउंडचा अंदाज आला नाही, ग्राउंडचा अंदाज नाही आला तर ठीक आहे, पडलो, उभा राहिलो, हे काय हे नाही, इथं उलट ह्यातनंच शिकायचं असतं.
म्हणजे राजकारणाशीच याला जोडून
ह्याला राजकारण म्हणजे राजकारण ह्यातनंच शिकवायचं असतं, ह्यातनंच शेवटी 2009ला माझा पाय घसरलाच होता. 2009 नंतर मी पाय थोड्या थोड्या थोडक्यात घसरला, त्यामुळे 14ला मी उठून उभा राहिलो, 19ला उठून उभा राहिलो, 24ला उठून उभा राहिलो. कदाचित 9ला काहीच प्रयत्न केला नसता, 9ला पायच घसरला नसता, कदाचित तुम्हाला ह्या व्यासपीठावर मी दिसलोच नसतो, मी कुठेतरी शेती करताना तुम्हाला दिसलो असतो. शेवटी पाय घसरणं हे चांगलं असतं.
त्या काळात सपोर्ट राहील का?
100% या इन्स्टिट्यूटनी ज्यावेळेस शासन म्हणजे काय आमच्याकडून देण्यासारखं आहे तेवढं देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे आणि प्रामाणिक प्रकारे देण्याचा प्रयत्न करू. आणि ज्यावेळेस दिलं जाईल त्यावेळेस तुम्हीच या कार्यक्रमासाठी या रिझल्ट घेऊन मी येईल.
वा वा वा.
काय सांगणार, अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब एकत्र येणार आहेत, तुम्हाला असं वाटतं का ते कायमचेच एकत्र यावे?
आम्हाला या राज्यातल्या म्हणण्यापेक्षा देशातल्या जनतेला नक्की त्याचा आनंद आहे ना. एकत्र तर आलं तर आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे, त्याबद्दल आनंद म्हणजे दुःख वाटायचं कारण काय, नक्की आनंद आहे.
ठाकरे आणि पवार भाजपसोबत जाणार अशा चर्चा सध्या सुरू आहेत.
मॅडम, मी खूप छोटा माणूस आहे, वरिष्ठ खूप मोठे नेते आहेत ते सगळे, त्या बाबतीत ते योग्य तो निर्णय घेतील. मॅडम, आज खरं सांगू का, मला पत्रकार तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची, आज जो कार्यक्रम एक वेगळा आहे, म्हणजे आज मॅडमचं खरंच कौतुक केलं पाहिजे की इंदिरा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक स्पोर्ट्स आज पाहतो आपण, तुम्ही सगळं पाहिलं असेल की त्यांनी चाणक्य नावाने त्यांच्या आईने ते नाव सुचवलं, त्यांनी आज इथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सगळ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी एक त्यांनी त्याची उभा केलेलं आहे. आणि ते पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे एक पुण्यासारख्या शेजारी असणाऱ्या इथं एक विद्यार्थ्यांसाठी एक संधी आहे. आणि शेवटी मी मॅडमचं, त्यांच्या सगळ्या टीमचं निश्चित प्रकारे या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून कौतुक करतो. आणि क्रीडा मंत्री म्हणून मी आज ठरवलंय की जिथं जिथं एक चांगल्या गोष्टी होत आहेत, चांगल्या गोष्टी करता येतील, अजूनही या बाबतीमध्ये अजून काय सुधारणा करता येतील तो करण्याचा प्रयत्न या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नवीन काय करता येतील आणि सचिन खिलारेसारखे असे अनेक खेळाडू या राज्यातून देशाला कसे निर्माण करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा एक कार्यकर्ता या राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, खरं तर तुम्ही या ठिकाणी आलात आणि अनेक स्पोर्ट्स तुम्ही या ठिकाणी खेळलात. अजूनही तुम्हाला या स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे? अजूनही तुम्हाला असं वाटतं का की मी लहान होऊन पुन्हा एकदा?
मी शेवटी कुणाला वाटतं, आज जरी प्रत्येकाचं वय जरी वाढत गेलं तर प्रत्येकाला वाटतं की लहानपण देगा देव आपण म्हणतोच. त्यामुळे हे विद्यार्थ्यांना पाहिल्यानंतर कुठेतरी अंगात आपल्या पण कुठेतरी एक प्रेरणा तयार होते, एक ऊर्जा तयार होते, खेळलं पाहिजे.
फिरलं पाहिजे, वॉकिंग केली पाहिजे. शेवटी आरोग्य आपलं, शेवटी आरोग्य चांगलं तर सगळं चांगलं. त्यामुळे आज इथं पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे मी आजही पुण्यामध्ये असू द्या, गावाकडे असू द्या, मी रोज सकाळी 5 ते 6 किलोमीटर वॉकिंग करतो. संध्याकाळपर्यंत माझं ॲव्हरेज मान फिरताना साधारण 9-10 किलोमीटर सकाळ ॲव्हरेज माझं 9-10 किलोमीटर होतं. त्यामुळं एक सकाळचं वॉकिंग केल्यानंतर मन प्रसन्न राहतं, फ्रेश राहतं, त्यातनं एक ऊर्जा मिळते आणि काम करायला चांगली संधी मिळते. त्यामुळे दुपारची झोप वगैरे अशी कधी येत नाही. पहाटे जरी आलो 3-4 वाजता कुठून बाहेरून, तरी मी सकाळी 6 वाजता, 6:30 वाजता उठून चालण्यासाठी मी सज्ज असतो.
मामा, काय सांगणार तुम्ही? आज मावळ तालुक्यामध्ये आला, मात्र या मावळ तालुक्यामध्ये पाहायला गेलं तर एकही असं मैदान नाही आहे की एखादा देशासाठी खेळणारा
खेळाडू या ठिकाणी तयार होईल.
हा खेळाडू इथं हे होईल.
आपण त्यासाठीच मी तुम्हाला ऐका ना, त्यासाठी मध्ये तुम्हाला ते सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये मावळ तालुक्यासाठी एक चांगली बातमी देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
कारण काही खाजगी आहेत.
एक चांगलं एक मैदान, खेळाचं मैदान या भागात निर्माण करण्याचा प्रयत्न आदरणीय दादा देवेंद्र भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी या भागाचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
मामा, एक प्रश्न सरिता मॅमना खास करून. सरिता मॅम, तुम्ही सगळं ताऊन सलाखून इकडे सगळं चढउतार पाहत तुम्ही कॉम्प्लेक्स उभं केलंय आणि मग त्या कॉम्प्लेक्समध्ये सर्वसामान्य मुलांसाठी काय तुम्ही वेगवेगळ्या योजना करताय का? आणि अशा सर्वसामान्य मुलांना जसे सचिन केल्यासारखे मुले घडतील उद्या भविष्यात, त्यासाठी मामा तुम्ही मंत्री म्हणून काय योगदान कॉलेजसाठी द्याल? असं आहे. दोघांना प्रश्न होता.
मंत्री आता मॅडमला विचार, मी तुम्ही दोघांना विचारलाय, पुन्हा तुम्हाला उत्तर पाहिजे.
नाही, मॅमला महंत आणि मॅमना आधी उत्तर द्यायला पाहिजे.
हा मॅडम.
माझा त्याच्यासाठीच आमची ही सगळी तयारी चालू आहे. आज जे कॉम्प्लेक्स बघताय, इथं उभा आहे, ही आमचे क्रिकेट ग्राउंड आहे आणि इथे आहे आईच्या नावाने आहे, वडिलांच्या नावाने आहे. मोठी आता स्कॉलरशिप आम्ही आज पहिली स्कॉलरशिप 21 लाखाची डिक्लेअर केलेली आहे आणि त्याच्यातून नक्कीच आज आपण खूप काही करत राहून ही पहिली स्टेप आहे त्याच्याकडे. आणि आज एवढा मोठं आमच्याकडे इथे जमीन आहे, त्याच्यामध्ये नक्कीच सरांच्या मदतीने आम्ही खूप काही मोठ्या मोठ्या इथे गोष्टी क्रीडेमध्ये नक्की करू आणि मला नक्कीच माहिती आहे की हे गव्हर्नमेंट.